नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी हिवाळ्यानिमित्त खास असे पौष्टिक डिंकाचे लाडू बनवलेले आहे, तेही बिना साखरेचे. तर लाडू बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे मी शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे, शंभर ग्रॅम अक्रोड घेतलेला आहे, शंभर ग्रॅम मनुके घेतलेले आहे आणि इथे बघा पिस्ता पन्नास ग्रॅम आणि ही गोडंबी आहे, गोडंबी पन्नास ग्रॅम घेतलेली आहे, दोन चम्मच चारोळी घेतलेली आहे, वेलची आणि जायफळ पूड घेतलेली आहे आणि दोन चम्मच खसखस छान तव्यावर भाजून घेतलेला आहे. तर इथे मी अडीचशे ग्रॅम काजू घेतलेले आहे, अडीचशे ग्रॅम बदाम घेतलेले आहे. इथे मी अर्धा किलो खारीक हे छान उन्हात वाळवून याचे बारीक असे काप करून घेतलेले आहे. त्यानंतर मी ते खोबरं घेतलेलं आहे अर्धा किलो आणि याचे पण असे छान काप करून घेतलेले आहे. तर मी इथे अर्धा किलो गूळ असा छान बारीक करून घेतलेला आहे आणि मखाने मी पन्नास ग्रॅम घेतलेले आहे. सुकं खोबरं आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे मी खोबरं छान असं मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. तर अशाच प्रकारे खारीक देखील आपण छान मिक्सरमधून बारीक. तर आता इथे बघा खारीक पण बारीक झालेली आहे. तर मी इथे बदाम, अक्रोड, पिस्ता, गोडंबी आणि काजू हे सर्व ड्रायफ्रूट्स आपण पल्स मोडवर म्हणजेच जाडसर मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर इथे बघा सर्व ड्रायफ्रूट्स आपण छान असे बारीक करून घेतलेले आहे. तर आता मी इथे गॅसवर कढई ठेवणार आहे आणि छान तर इथे छान असं तूप टाकून घेतलेलं आहे. थोडंसं छान गरम करून घेऊया. तर इथे बघा तूपच आपलं छान असं तपलेलं आहे. थोडा गॅस कमी करूया आणि थोडे थोडे डिंक आपण तळून घेऊया. चेक कसं करायचं बघा, इथे झालं की नाही ते, त्यामध्ये असं चम्मच टाकायचा आणि बघा आपला डिंक इझिली तुटत आहे, म्हणजे हा झालेला आहे. मी हा डिंक परातीत काढून घेणार आहे. तर इथे मी आता संपूर्ण डिंक हा तळून घेणार आहे. तर आता याच गरम तुपामध्ये आपण खारीक पण छान अशी भाजून घेऊया. तर अशा प्रकारे पाच मिनिटं मी छान याला भाजून घेतलेला आहे. आता हे परातीत काढून घेऊया. तर आता इथे मी परत एक चमच तूप टाकणार आहे आणि टोटल आपल्या या रेसिपीला किती तूप लागले ते मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. तर आता हे तूप थोडं गरम झालेलं आहे, तर यामध्ये आपण मखाने सर्व भाजून घेऊया. तर इथे बघा आता छान असे मखाने भाजून झालेले आहे. तर आता आपण याला काढून घेऊया आणि गार झाल्यावर याला मिक्सरमधून आपण छान बारीक पावडर करून घेऊया. तर आता कढईमध्ये परत आपण दोन चमच तूप टाकणार आहोत.
अशा प्रकारे सर्व मनुके छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. अशा प्रकारे सर्व मनुके आपण काढून, तर आता याच तुपामध्ये आपण अक्रोड, पिस्ता आणि आणि गोडंबी हे तिन्ही एकत्र छान भाजून घेऊया. तर अशा प्रकारे मी अक्रोड, पिस्ता आणि गोडंबी सगळं हे टाकून छान पावडर भाजून घेणार आहे. छान इथे भाजून झालेलं बघू शकता. याच परातीमध्ये आपण हे मिश्रण पण टाकून घेऊया. तर परत आता मी कढईमध्ये दोन चम्मच तूप घेणार आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये आपण हे जाडसर बदामाची पावडर टाकणार आहोत आणि त्यामध्येच आपण जाडसर अशी काजूची पावडर पण टाकणार आहोत. हे छान आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघा छान असं मी भाजून घेतलेलं आहे. आता एका परातीमध्ये, याच परातीमध्ये आपण याला काढून घेऊया. तर बघा याच कढईमध्ये आता मी परत चारोडी टाकणार आहे. चारोडी थोडीशी परतून त्यामध्ये मी अर्धा चम्मच तूप टाकलेलं आहे आणि याला छान असं परतून घेणार आहे. तर बघा चारोडी पण छान भाजून झाली आहे, हे पण यामध्ये आपण टाकून. तर आता आपण याच कढईमध्ये एक चम्मच परत तूप टाकणार आहोत. तर आता हा संपूर्ण अर्धा किलो जो गूळ आहे आपण याला गरम करून घेऊया. तर यामध्येच आता आपल्याला दोन चम्मच असं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आणि गुळाचा आपल्याला पाक तयार नाही करून घ्यायचा आहे, फक्त गूळ असा हा मेल्ट करून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण थोडं तूप टाकून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मला टोटल अर्धा किलो तूप यामध्ये लागलेलं आहे. हां, तर बघा आता बबल्स असे दिसते आपल्याला, म्हणजे आपलं हे छान पाक असा तयार झालेला आहे. पाक नाही करायचा ॲक्च्युली, जस्ट मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला गूळ अशा प्रकारे आणि हे तयार आहे. तर आता या मिश्रणामध्ये आपण मखाना पावडर पण ॲड करून घेऊया. त्यानंतर वेलची आणि जायफळची पावडर काढून घेतली ती पण ॲड करूया. त्यानंतर मी ते खसखसाचं छान तव्यावर भाजून घेतलेलं होतं दोन चम्मच, ते पण यामध्ये ॲड करूया. तर डिंका आपण छान तळून घेतला होता, याला आपण छान असं हलक्या हात. तर आता हे सर्व साहित्य आपण एकत्र ॲड करून संपूर्ण छान दोन्ही हाताने छान असं मिक्स करून घेऊया. बघा असं हलक्या हाताने मस्त मिक्स करून घेऊया. संपूर्ण मिश्रणामध्ये मी हा गरम गरम पाक ओतून घेणार आहे. ते छान गरम गरमच मस्त मिक्स करून घेऊया आणि गरम गरमच आपल्याला लाडू वडून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे हा गरम गरम पाक मस्त आपण मिक्स करून घेऊया. तर बघा असं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. ते गरमच आहे मिश्रण. आता आपण याच मिश्रणाचे छान असे लाडू वडून घेऊया. तर बघा आता आपण अशा प्रकारे त्याचे लाडू वडून घेऊया.
तर बघा, अशा प्रकारे मी संपूर्ण मिश्रणाचे लाडू तयार करून घेणार आहे. तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता. तर पौष्टिक आणि खुसखुशीत असे डिंकाचे लाडू तुम्ही सुद्धा तयार करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.